प्रतिबंधक असलेल्या विदेशी दारूची तस्करी होती आहे. 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. राज्यामध्ये प्रतिबंधक असलेल्या विदेशी दारू आणि बियरची तस्करी करताना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई करत 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार पांढऱ्या रंगाची कार बेकायदेशीररित्या विदेशी दारू आणि बियर भरलेली असून मालेगावकडून धुळे मार्गे नागपूरकडे जाणार असल्याची माहिती त्यांना मिळाली होती आणि ज्या ठिकाणी ती उभी होती त्या ठिकाणी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोहोचून कारवाई केलेली आहे. चालक भाविन कुमार पटेल आणि प्रतीक पटेल यांना ताब्यात घेतलंय.
गोपनीय माहिती मिळाली होती की मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे एक पथक तयार करून PSI More व त्यांच्याबरोबर 5-6 लोक असे त्या ठिकाणी ट्रॅप लावला. गोपनीय माहितीमध्ये मिळालेले वाहन हे आलेले दिसलं असता त्याला थांबवले. त्यातील चालक भाविन कुमार मगनभाई पटेल राहणार वलसाड आणि त्याचा साथीदार प्रतीक धीरूभाई पटेल तो सुद्धा वलसाड गुजरात येथील आहे. त्यांच्याकडे नावगाव विचारलं, सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहेत.